हॅलो फ्रेंड्स, Shruti's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार रव्याचे इन्स्टंट आप्पे. चला तर मग त्यासाठी एक वाटी रवा घेऊया. त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो आणि बारीक चिरलेली कोथिंबीर हे सगळं छान मिक्स करून घेऊया. यामध्ये आता हिरवी मिरची घालूया, बारीक चिरलेली हिरवी मिरची. यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालूया आणि दोन मोठे चमचे दही घालूया. हे छान व्यवस्थित मी मिक्स करून घेऊया. मीठ वगैरे छान मिक्स झालं पाहिजे, त्यासाठी छान मिक्स करून घेऊया. यामध्ये आपण थोडं थोडं करून पाणी घालूया. जसं आप आप्पेचं बॅटर तयार करतो तसं आपण बॅटर तयार करून घेऊ. आपल्याला ह्या पद्धतीचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. छान बॅटर रेडी झालं आहे. यामध्ये आता आपण छान तडका घालूया. पॅनमध्ये तेल गरम केलं आहे, त्यामध्ये मोहरी टाकूया, जिरं, बारीक चिरलेला कढीपत्ता आणि अर्धा चमचा हळद हे बॅटरमध्ये टाकून देऊया. हे छान मिक्स करून घेऊया. सगळ्यात शेवटी आपल्याला यामध्ये खाण्याचा सोडा घालायचा आहे, तो छान मिक्स करून घ्यायचा आहे. छान मिक्स झालेला आहे. आता आपलं बॅटर रेडी आहे. इथे मी आप्पे पात्र गरम करायला ठेवलं आहे, ते छान गरम होऊ देऊ आणि त्यामध्ये मग हे बॅटर घालूया. हे आप्पे पात्र गरम झालं आहे, त्यामध्ये आता थोडं थोडं करून तेल घालूया आणि आता हे छानपैकी हे बॅटर घालूया. यावर आता आपण झाकण ठेवूया. यांना आपण आता चेक करून बघू. हे झालेले आहेत. आता याला आपण खालच्या साईडने शेकून घेऊया.
तुम्ही बघू शकता किती इझिली हे निघत आहे. आता परत झाकण ठेवूया आणि खालची साईड पूर्ण होईपर्यंत याला आपण लो फ्लेमवरती ठेवूया. याला आता आपण परत एकदा चेक करून बघू. हो, आपले आप्पे रेडी आहेत. आपण गॅस लो फ्लेमवर करूया. झालेले आहेत. आता एका प्लेटमध्ये यांना काढून घेऊया. परत एकदा ट्राय करूया आपण. तुम्ही बघू शकता पात्र छान तापलेलं आहे. आता आपण यामध्ये बॅटर घालूया. अगदी सोपी रेसिपी आहे. मुलांच्या डब्याला वगैरे तुम्ही देऊ शकता. मेहनत ना लागता ही रेसिपी होऊ शकते. काहीच मेहनत नाही आहे याला, सोपी आहे अगदी. गॅस फास्ट करूया. आपण यांना आता चेक करूया. हां, झालेत आपले आप्पे. एक साईडने झालेत. आपण त्यांना उलटं करूया आता. मागची साईड पूर्ण झाली आहे. उलट परत झाकण ठेवूया. परत आता लो गॅस लो गॅसवर आपण ठेवूया त्याला. आता आपण यांना चेक करूया. हो, झाले आपले आप्पे. आता आम्ही गॅस बंद केला आहे. हे प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्ही बघू शकता आपले आप्पे तयार करून झाले आहेत. हे किती सॉफ्ट आणि किती छान दिसत आहेत. सोबतच यांची टेस्टसुद्धा तितकीच छान आहे. तुम्हीसुद्धा ट्राय करून बघा. याला पाहून सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटणारे इतके छान झाले आहेत. तुमच्या घरात म्हाताऱ्या वयस्कर असणार तर त्यांनासुद्धा नक्की द्या, त्यांनाही खूप आवडतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि सोबतच अशाच नवनवीन रेसिपीजसाठी Shruti's Kitchenला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. भेटूया नव्या रेसिपीसोबत.